प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केले देशातील नारी शक्तीला वंदन. नारी शक्ती वंदन यात्रा अंतर्गत आज संपूर्ण देशभरातील नारी शक्तीला बंगाल येथून लाईव्ह वंदन करून देशातील तमाम महिला वर्गाला संबोधित केले. आज इस्लामपूर येथील प्रकाश हॉस्पिटलमध्ये देखील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने मोदींची नारी शक्ती वंदन यात्रा लाईव्ह दाखवण्यात आली. यामध्ये इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. या देशातील नारी शक्ती म्हणजे मोदींचा परिवार आहे, त्यामुळे या देशातील मोदी सरकार या परिवाराची काळजी घेत आहे आणि त्यांची काळजी घेणे माझे काम आहे, असे मोदीजींनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. आज मोदी सरकारच्या माध्यमातून देशातील रूढी परंपरांच्या बेड्यामध्ये जखडलेल्या महिलांना स्वाभिमानाने, सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिला. काँग्रेसच्या काळात देशातील महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय, परंतु मोदी सरकारच्या काळामध्ये सारे पूर्णपणे बंद झाले आहे आणि हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारमुळे शक्य झाले आहे. इस्लामपूर येथील या नारी शक्तीला वंदन यात्रा लाईव्ह सोहळ्यासाठी भाजपा महिला मोर्चा सांगली जिल्हा समन्वयक सीमाताई लिमये, वाळवा तालुका अध्यक्ष सुरेखाताई जगताप, सांगली जिल्हा उपाध्यक्ष आशा पवार, इस्लामपूर शहराध्यक्ष सुनीता काळे, सांगली जिल्हाध्यक्ष मंगल जाधव, वाळवा तालुका सदस्य वंदना जग जगताप, वाळवा तालुका सरचिटणीस वंदना थोरात, ओवी कांबळे, सायली कदम, मधुरी माधुरी फाळके, मनीषा चव्हाण, सांगली जिल्हा सोशल मीडिया संयोजिका सौ क्रांती बाबर, इस्लामपूर युवती उपाध्यक्षा स्मिता पवार इत्यादी भाजपाच्या सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
मॅडम, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
आज अ, नारी शक्ती अ, वंदन ही यात्रा आज भारतभर अ, मोदी साहेबांची सुरू आहे. तर आज या ठिकाणी इस्लामपूर शहरात सुद्धा आपल्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आज या ठिकाणी ते अ, जे काही लाईव्ह भाषण होतं बंगालमध्ये चाललेलं, ते आज तुम्ही ऐकलं आणि मग याबद्दल तुम्ही काय सांगाल? कसं बघतो?
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल आज आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये नारी शक्तीला जो काही अभिमान आहे किंवा जो काही आदर आहे तो वाखाणण्याजोगा आहे. याला कारण असं आहे की आजपर्यंत आजपर्यंत सत्तर वर्ष जी काही आपल्या भारत देशावर सत्ता होती, ज्या काही सत्ताधाऱ्यांची, त्या सत्ताधारी पक्षांनी आजपर्यंत आपल्याकरता सामान्य नागरिक म्हणा, महिला वर्ग म्हणा, शेतकरी म्हणा, गरीब म्हणा आणि युवा शक्ती, आपल्या मोदीजींनी, माननीय पंतप्रधानांनी फक्त चार वर्ग आपल्याला सांगितलेले आहेत. कुठलाही जातीभेद न ठेवता ते फक्त चार वर्ग आपल्या भारत देशात मानतात, चार जाती मानतात, त्या म्हणजे शेतकरी, महिला, युवा आणि गरीब. त्याला अनु त्याच्या अनुषंगाने मी असं सांगेन की आपल्या महिलांचा आदर म्हणजे ह्या तिन्ही जाती तर सोडाच, परंतु महिलांचा आदर आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये कधीही कुठल्याही पक्षाकडनं झालेला नव्हता. आदर म्हणजे नुसती चोळी बांगडी आणि ओटी भरणं असा नव्हे, तर महिलेचा आदर म्हणजे महिलेचं जे जागृत अस्तित्व आहे ते महिलेला जाणीव करून देणं, त्यांच्या अस्तित्वाचा आदर करायला संपूर्ण समाजाला शिकवणं, संपूर्ण देशाला शिकवणं हे आज मोठं कार्य मोदीजींनी केलेलं आहे. कशामार्फत? तर मोदीजींनी आज अनेक योजना अंमलात आणलेल्या आहेत, नुसत्या दिलेल्या नाहीयेत तर अंमलामध्ये आणलेल्या आहेत. मोदीजींनी <clears throat> प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या पायावर सक्षमतेने उभं राहता यावं याच्याकरता बचत गटांना, अनेक स्वसहाय्यता समूह जे असतात त्या समूहांना कर्ज देणं, त्याच्यानुसार त्याच्या अनुषंगाने अनेक काही योजना आहेत, त्या सर्व योजना ह्या सर्व महिला वर्गांना मोदीजींनी अंमलात आणून दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, महिला प्रवास करते त्याच्याकरता प्रवासामध्ये सुद्धा पन्नास टक्क्याची सवलत मोदीजींनी दिलेली आहे. तिसरी गोष्ट, आजपर्यंत महिलेला आपल्या इज्जत सांभाळून, आपली इज्जत सांभाळून अ, सकाळच्या वेळेला अ, शौचालयाला जाणं, शौच शौचाला जाणं हे प्रत्येक महिलेला अतिशय अवघड होतं, माझ्या सगळ्या माय बहिणींना, माता भगिनींना. परंतु आज आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी हे जाणलं मनामध्ये, म्हणजे त्यांना सांगण्याची गरज लागली नाही, हे त्यांनी जाणलं आणि आपल्या भारत देशामध्ये लाखोपेक्षा जास्त शौचालय आज प्रत्येक घराघरामध्ये उभी राहिली आहेत की जिथे प्रत्येक नारीचा सन्मान आदर हा जपला जातो. अशा प्रकारच्या मोदीजींनी अनेक सन्माननीय गोष्टी महिला वर्गाकरता केलेल्या आहेत. तर महिला वर्गाकडनं आपल्या मोदीजींकरता जे एक प्रबोधन आहे किंवा आपल्या मोदीजींकरता जो एक पाठिंबा आहे, भक्कम पाठिंबा आहे, तो आज आम्ही या शक्तिवंदन या कार्यक्रमातनं फक्त आजच्या नव्हे तर शक्तिवंदन हे जे अभियान चालू आहे, इतकं मला वाटतं एक महिना दोन महिने झाले असतील, संपूर्ण भारत देशामध्ये हे अभियान चालू आहे. याच्याद्वारे आम्ही प्रत्येक भारतीय महिलेने हे दाखवून दिलेलं आहे की आमचा संपूर्ण पाठिंबा हा आमच्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना आहे. कारण आमचा म्हणजे नारी शक्तीचा सन्मान आणि विचार फक्त आणि फक्त आपल्या आदरणीय प्रधानमंत्रीजींनी केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज संसदेमध्ये तेहतीस टक्क्याचं आरक्षण मोदीजींनी दिलेलं आहे महिलेला, तर हा किती मोठा सन्मान आहे पहा बरं, की आमच्यासारख्या सामान्य सगळ्या कार्यकर्त्या आज सन्मानाने आणि अतिशय मी म्हणेन की गर्वाने, अभिमानाने आज इथे उभं राहून आम्ही आमच्या देशाकरता, आमच्या मोदीजींकरता आणि आमच्या राष्ट्रप्रेमाकरता, राष्ट्रहिताकरता आम्ही कार्य करू शकतो. त्यामुळे आम्हाला आमच्या मोदीजींचे, आमच्या प्रधानमंत्रीजींचे धन्यवाद मानायचे. म्हणून आज ह्या शक्तिवंदन कार्यक्रमाचं आयोजन आणि ह्याची सांगता आज झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छिते की पश्चिम बंगाल सारख्या अतिशय अवघड आणि विषम भागामध्ये आज मोदीजींनी शक्तिवंदन हा कार्यक्रम भव्य भव्य संख्येने आज महिलांनी तिथे उपस्थित राहून मोदीजींनी आज तो कार्यक्रम घेतलाय. कारण आज आपल्या ममता बॅनर्जी ज्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आजपर्यंत जे काही कांड तिथे केलेलं आहे, जे काही चालवलेलं आहे, त्याला एक सडेतोड उत्तर म्हणून आज प्रत्येक महिलेनी तिथे उपस्थित राहून मोदीजींना पाठबळ देऊन त्यांना आपण सडेतोड उत्तर दिलेलं आहे, त्या शक्तींना ज्या काही विघातक शक्ती आहेत त्यांना. तर अशा प्रकारे आम्ही सर्व भारत देशाच्या भारतीय नारी, सगळी नारी शक्ती ही आमच्या आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या बरोबर सबळतेने सक्षमतेने उभी आहे. हा आम्हाला अतिशय अभिमान आहे याचा आणि आम्ही सर्व मोदीजींचा धन्यवाद मानतो. आपण सर्वांनी एकत्रित म्हणूया सगळ्या भगिनींनो, धन्यवाद मोदीजी, धन्यवाद मोदीजी, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.